बिर्याणी मसाला, यो कांदा काय में गुंडा बनेगा गाईस. हेड. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे ना, दियाबत्ती पण झालेली आहे ना, कामं पण झालेली आहे सगळी गाईस ना. तेव्हा मी मोबाईल धरला हातामध्ये ना. चला आता मला जेवण बनवायचं आहे, तुम्हाला दाखवतोच मी आज काय बनवतो ते. चला मग, चला गाईस, मी चालले आता चिकन आणायला गाईस. आज बुधवार ना, मला मच्छी खायची होती, पण आता मी चेंज करायला लागेल गाईस. मी गाऊन ना मगून जा नाही जाऊ शकत. तर कोणी बी इथं पोरा पण नाहीत ना, शालन गेला पोरा पण नाही, तर मला मच्छीच खायची होती. जाऊ दे आता चिकनच घेता ईशा. समोरची आमच्या दाराजवळच आहे चिकनवाला, तिशा घेता चिकन ना. काहीतरी चेरी तर बोलत होता मम्मी मला बिर्याणी बनव. मग आता बघू थोडीशी बिर्याणी बनवतो त्यांना पोरांना. चला मग चिकन घेता मी ईशा.
तरी बाबा ना सगळी बघतात ब्लॉग तुमचा.
हो का? ए जेनी ये इकडं जेनी. गाईस हे बघा इथं चिकनवाला तुम्हाला घर. हवा गाईस पाण्यात भिजलं मी बघ चिकन आणला. आणि इथून जाता मी ब्लॉग चालू केलता गाईस, पण बटन दाबायला विसरलं मी कॅमेराचा. बोलतच चालल्या गाईस, मी बोलतच चालल्या, पण मग नंतर बघता तर बटनच चालू नाही केला. मग चिकन आणला गाईस मी. चला गाईस आता मी बिर्याणी बनवायला घेतो. मग म्हणजे अशी एकदम साधी सिंपल बिर्याणी बनवता गाईस, एकदम शॉर्टकटनी, जास्ती त्याला मेहनत पण नाही आहे, काहीच नाही आहे. परत आपल्या घरांच्याच वस्तू लागतात, दुसरं काहीच नाही. माझ्या घरात सगळं खाली चिकन आणले मी. चला मग मला दही आणायची खाली, दही आणायची खाली बस. चला मग तुम्हाला दाखवता मी सगळं सामान काढून घेतो. गाईस मी बिर्याणी बनवायला घेतले. चिकन धुवून घेतला मस्त स्वच्छ, मग त्याच्यामध्ये टाकतात दही. दही गाईस मोबाईल पण मला एक हातामध्ये पकडावं लागतं. दोन डबे टाकले मी दहीच्या, कारण की आम्हाला खट्टा खट्टा आंबट आंबट लय आवडतं. नाही अद्रक याची पेस्ट आहे, त्यात थोडीशी आपण पेस्ट टाकू. ओके गाईस, नाही याच्यामध्ये आपण थोडासा हळद मसाला टाकू. गाईस माझा हात पण माखला. यो बिर्याणी मसाला टाकलेला एक पाकिट टाकला मी. याला मी मॅ मॅरेट करून मस्त की हातामध्ये स्वच्छ मॅरेट करून साईडला ठेवतो त्याला आता पंधरा वीस मिनटं. तर गाईस तुम्हाला मला बरोबर दाखवताच येत नाही, कारण की मोबाईल पकडा एक माणूस लागतो ना मगून. चला या हे बघा गाईस, मी कांदा शिजवायला ठेवले. हे बघा कांद्याला असा लाल करून टाकायचा. तर कांदा ना त्याच्यामध्ये मी अख्खा मसाला टाकलेला गाईस, कांद्यासोबतच टाकायचा कारण की तो बी शिजून निघतो मस्त चांगला. आता याच्यामध्ये मी पेस्ट टाकणार आहोत अद्रकची आणि लसणाची याच्यामध्ये. हे बघा गाईस पेस्ट कसा बिनी बनवलेला आहे बिर्याणी मसाला.
घे. बरे बरे गरम पाणी करून हाताला पण.
यो कांदा याच्यामध्ये कांदा तुम्हाला लक्षात ठेवा, कांदा चांगला परतून टाकलेला, त्याच्यावरती मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, नंतर टमाट्याची पेस्ट टाकलेली आहे मी वाटून तो पण. आणि मस्त त्याला घाटलून घ्यायचा, वास येतो वर लसूण अद्रकचा वास येतो मस्तपैकी छान, तो वास येतो त्याला घाटलीच राहायचा, लागून द्यायचा नाही काही. गाईस हा आहे कलर तांदळामध्ये टाकायला भातामध्ये, कारण की माझ्याकडे एकच कलर होता मग मी एकच कलर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकला मी, हम्म जास्ती कलर घेतलेला म्हणून जास्ती पाणी टाकलं आहे. बघा कसा लाल होतो, यो खायचा कलर आहे, छान कलर आहे. बोट लाल झाला गाईस. ओके चिकन टाकलेला गाईस. मला तुम्ही जरा समजून घेत जा जरा, मला एका हातामध्ये करता येत नाही कारण की मोबाईल मला एक एक साईडला असा एक हातामध्ये पकडायला लागतं. मी एक मग मी आता चिकन टाक टाकला त्याच्यामध्ये, आताच टाकला जस्ट. आता ह्याला मी शिजस तर पंधरा पंधरा मिनिटं मला असं वाटतं पंधरा वीस मिनिटं लागते, ढाकं देऊन ढाकण देऊन ठेवील ना, स्लो गॅसवर ठेवील तर होऊन जातं. गाईस हा आहे भात, हा तांदूळ आहेत ना गाईस, हे मी बासमती चावल नाही आहेत, हे घरातलाच भात घेतले मी, हे तांदूळ घेतलेले घरातले, हे पण छान आहेत, एकदम सरसरीत होतं. मी घरातलेच घेतले, मला हेच चावल आवडतात, मग बासमती नाही आवडत. मग मी दर वेळेला मी या तांदळाचाच बनवते, घरातल्या तांदळाचा, बासमती तांदूळ घेतच नाही मी, मला खूप आवडतं. सगळी पोरा बिरा मस्त मजेने खातात. आणि मी कलर घेतले, हे आता मी टाकतो याच्यावर. ओके एकच कलर होता गाईस लाल, मग तो टाकला मी. चल याला आता आपण मिक्स करून घेऊ हातामध्ये मस्तपैकी चांगला म्हणजे असं पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आणि हा तांदूळ थोडासा मी कच्चा आहे गाईस, एकदम पूर्ण शिजवलेला नाही मी. आणि तुम्ही आता मी त्या वाफेवर टाकला ना, वाफेवर शिजून जाईल तो.
गाईस ते बघा, मी मस्तपैकी मॅरिनेट केलेलं आहे. ते कलर होता ना, सगळं मिक्स करून टाकला याच्यामध्ये. मला असंच आवडतंय. कोणी कोणी भात टाकतात, मग त्याच्यावरती कलर कर टाकतात. मी तसं नाही करीत, मी पहिला कलर टाकतो, मग त्याला मिक्स करतो, मग आता त्याच्यामध्ये टाकेल मी गाईस. हे बघा मस्तपैकी शिजलेलं आहे एकदम. आता मी तांदळाला याच्यामध्ये टाकतो. ओके, हा भात टाकून झालेला आहे मस्तपैकी. आणि याला जरा दहा मिनिटं, दहा किंवा पंधरा मिनिटं असं स्लो गॅसवर ढाकण देऊन ठेवायचा. मस्तपैकी तो भात थोडासा कच्चा आहे ना, तो पण शिजून जाईल. ओके, चला चला गाईस, दुसरं दुसरं दिसतं. मी बिर्याणी ठेवलेली आहे गॅसवर ना, तवर शिजच तवर ना गाईस थोडा वेट करा ना, मी एक रील्स काढून येतो गाईस, तर तुम्ही कंटिन्यू करा. ओके गाईस, बघू शकता गाईस बिर्याणी माझी कशी घरच्या तांदळाची आहे गाईस. हे बघा एकदम सरसरीत झालेली आहे बिर्याणी. नवीन घेतली थोडीशी खायला, बघू टेस्ट कशी लागते. चला मग या तुम्ही पण बिर्याणी खायला, मस्त छान झाली आहे अशी ना. बाहेर पाऊस पडतो मस्त की बिर्याणीचा आनंद घेतो मस्त की छान ना. पोरं पण गाईस आता येतील, म्हणजे दोन वाजता येणार आहेत ना. माझ्या सासूला कसं तरी झालं म्हणजे पोरा तिकडत ना बिर्याणी बनवले, मला भूक लागली असेल ना तर पोरांना ना तिने डब्यामध्ये घालून नेले बिर्याणी. मग बघा आमच्या आईचा किती जीव असेल पोरांवर, ज्या माझ्यापेक्षा जास्ती तिचा जीव आहे. ती काय बोलली, मी बोललो बिर्याणी म्हणजे चिकनची आहे ना, ती शाळेमध्ये जमणार नाही. तरी पण तिने तिला बोललो मी पोरा येतील तेव्हा बरं जेवतील, नाही बोलतं. मग बरं ने मग चालेल चल बरं ने मग. मग नेली सासूनी डब्यामध्ये घालून, दोघा दोघांना पण अलग अलग डब्यामध्ये नेलेली आता. चला मग आल्याही पोरा जेवतील. आता मी जेवायला बसले ना गाईस. <laughs> चला गाई जाम भारी झाले, एक नंबर. खाली याच्यावर आता सलाड पाहिजे, दही. आता पाऊस पडतो गाईस, वापस दही आणायला जायला लागेल. मला थाराच तर नाही ग, खाऊन घेतात तशीच. दह्याचा सलाड असतो ना गाईस, दही, कांदा, बीट, काकडी याचा सलाड बनवला याच्या बिर्याणी सोबत, एक नंबर गाईस, एक नंबर. चला गाईस मला जेवता आता मी, तुम्ही बी या पटापट पटापट बिर्याणी खपल. <laughs> गाईस जेनी बाबा, जेनी तुझं डोलं बघ, जेनी डोलं बघ कसलं दिसतान गाईस. हे जेनीचं आहे का, हे जेनीची टोपशी, त्याच्यावर पाय असतात. रोम्याला ते रोम्याला. गाईस भांडी घासतो दुपाऱ्यांची बिर्याणी खाली हो, सगळ्या बिर्याणी खाली. आता मी भांडी घासतो.
ही भांडी आहेत बघ.
हम्म जाम भांडी आहेत गाईस.
गाईस, सगळी कामं झाली वापस. दु सकाळची कामं वेगळी, संध्याकाळची कामं वेगळी, ते वेगवेगळा रोजच्या रोज त्याच कामा करायचा. आता मी ती भांडी घासली, लादी पुसली मस्तपैकी, झाडू पण मारला, मग लादी पुसली. हे बघा, सगळी कामं झालेली आहेत ना. जेवण काही मला बनवायचं नाही गाईस. दुपाराची बिर्याणी आहे तीच खातील वापस. बरीच टोप भरून अर्धा टोप खाली झाले, अर्धा टोप खाला आम्ही दुपारी. चला मग पाऊस बघ, तुम्हाला पाऊस दाखवला बघ तुमची गाईस. आमच्याकडे पाऊस जाम पडतो ना, पाऊस हे बघा जाम पाऊस पडतो. लय मारी, लय मारी लय तिथं. ए! लय मारी.
मम्मी गेली.
ये ना, ये बाबा, ये आलो मी, आलो आलो. चला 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 चला, घरात घरात चला. काय? तू येते येते तू येते. गाईस कधीपासून रील्स करता, एक पण रील्स मला करता येत नाही गाईस. काय मी गुंडा बनेगा गाईस, हेड ना. एक पण रील्स करते आली ना मला, कसं करायचा? ऍक्टिंगच करता येत नाही गाईस. मला ऍक्टिंग शिकायला लागेल गाईस आता.
माझ्या ब्लॉग टाकू पण नको.
चला गाईस, आता जेवून आम्ही झोपलो पण ना, जेनी पण झोपले इथं माझ्याजवळ. जेनी ना माझा ब्लॉग मी इथंच थांबवत आहो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.